आता आपण गरम मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आता कांदा खोबऱ्याचा गरम मसाला बनवण्यासाठी मी इथे एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. कांद्याच्या पाऊण मी सुकं खोबरं घेतलं आहे. तुम्ही दोन्ही इक्वलही करू शकता, पण मी थोडं खोबरं कमी घेतलं आहे. एक मोठा चमचा तीळ, अर्धा इंच आलं, दालचिनी, 2 चक्री फूल, थोडा जायफळीचा तुकडा. जायफळ नसेल तर तुम्ही जायपत्री म्हणजे जायफळाचं फूलही वापरू शकता. 4 लवंगा घेतल्या आहेत, 2 हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत, एक बडी वेलची घेतली आहे. तुमच्याकडे जर हिरवी वेलची नसेल तर तुम्ही बडी वेलची अजून एक घेऊ शकता, किंवा बडी वेलची नसेल तर 2 हिरव्या वेलच्या वाढवू शकता. एक मोठा चमचा बडीशेप घेतली आहे, 5-6 काळी मिरी घेतली आहे, एक मोठा चमचा धणे घेतलेत, 2 सुक्या काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत, एक मोठा चमचा खसखस घेतली आहे, 2 तमालपत्र घेतली आहे, 7-8 पाकळ्या मी लसणाच्या घेतल्या आहेत. धणे, बडीशेप, खसखस आणि तीळ मी इक्वल प्रपोर्शनमध्ये घेतलं आहे. लोखंडाची कढई ठेवली आहे, त्यात 1 टीस्पून तेल घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आधी मी माझं हे सुकं खोबरं आहे ते मी भाजून घेईन. तेल जास्त घालायचं नाही, कारण सुका खोबऱ्यामध्ये पण तेल असतं आणि ते तळल्यानंतर जेव्हा आपण हे मिश्रण वाटतो तेव्हा त्याला आपोआप तेल सुटतं, त्यामुळे जास्त तेल मसाला करताना घालायचं नाही. आता हे खोबरं लाल झालं की काढून घेऊ आणि त्यात बाकीचे मसाले परतून घेऊ आपण. सगळे मसाले बारीक गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खोबरं आता आपलं लाल झालं आहे, मी ते काढून घेते. आता याच तेलात आपल्याला कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे. कांदा खोबऱ्याचा मसाला करण्याकरता शक्यतो लोखंडाचीच कढई वापरावी. लोखंडाच्या कढईमध्ये हा मसाला केल्यानंतर त्याचा रंग छान येतो, त्याला एक वेगळा सुंदर स्वाद येतो आणि आपल्या पोटात आयर्न पण जातं, which is very necessary for our health. कांद्याचा रंग बदलायला लागला आहे, गुलाबी व्हायला लागला आहे, पण अजून 2-3 मिनटं आपण त्याला परतून घेऊ. आता कांदा छान गुलाबी झाला आहे. आता त्याच्यात आपण आलं आणि लसूण जे घेतलं होतं ते घालू. मी आलं थोडं चिरून घेतलेलं आहे, त्याच्यासोबत मी आता बाकीचे आपले गरम मसाले पण त्यात घालते. हे सगळे गरम मसाले पण त्याच्यात घातले आणि ते आता सगळे एकत्र छान परतून घेऊ.
हा गरम मसाला आपण तयार करून एक एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून आपण फ्रीझरमध्ये आरामात स्टोअर करू शकतो. जेव्हा कधी आपल्याला स्वयंपाक करायचा आहे अर्धा तास आधी तो बाहेर काढून आपण स्वयंपाक करू शकतो. भरली वांगी असो, मसाले भात असो, एखादी नॉनव्हेजची डिश असो किंवा रस्स्याची भाजी असो, हा मसाला आपल्याला पटकन वापरता येतो. छान खमंग सुवास दरवळतोय सगळीकडे या गरम मसाल्याचा. सुकं खोबरं जे मगाशी आपण भाजून ठेवलं होतं ते पण आता ह्याच्यात घालून एकदा मी मिक्स करून घेते. आता एकदा भाजून घेतलं चांगलं 2-3 मिनिटासाठी की हे गार झालं की आपण छान वाटून घ्यायचा आहे तो मसाला. छान भाजून झाला आहे. मी तो आता तसाच या कढईत ठेवून दिला आहे, गॅस बंद केला आहे. गार झाला की मी तो छान वाटून घेईन. मसाला आता मी छान बारीक वाटून घेणार आहे. थोडं पाणी घालूनच वाटावा लागतो. पण हा मसाला वाटताना तुम्हाला एक मी टिप देते की नुसता बारीक झाला म्हणून लगेच काढून नाही ठेवायचा. तो कमीत कमी 10 ते 12 मिनटं वाटावा लागतो, म्हणजे ते सगळे मसाले एकजीव होतात आणि त्यांचा फ्लेवर एकमेकांमध्ये खूप छान उतरतो. दळून झाला आहे म्हणून आपण लगेच काढतो ना तेव्हा त्याला एवढा छान स्वाद येत नाही. हा मसाला माझा खूप छान वाटून झाला आहे, तुम्हाला दाखवते. कधी छान गुळगुळीत व्हायला पाहिजे, हाताला कुठलेही कण लागता कामा नये, म्हणजे तो मसाला सगळा एकजीव झाला आहे आणि त्याची चव खूप छान येते. त्याला असा मी मायक्रोवेव्ह सेफ बाउल आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरून डीप फ्रीझरमध्ये ठेवून देणार. तसा मी फ्रीझरमधनं काढून तो वापरते. आपण जेव्हा उसळी करतो किंवा जेव्हा मिसळ करतो त्याच्यातसुद्धा हा 1 चमचा मसाला घातला तर त्या उसळीचा आणि मिसळीचा स्वाद एकदम छान होतो.